नायलॉन मांजावर जळगाव जामोद पोलिसांचा सर्जिकल स्ट्राईक. जळगाव जामोदमध्ये पोलिसांनी नायलॉन मांजा विकणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. मकर संक्रांतीच्या तोंडावर पर्यावरणाची आणि नागरिकांच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या एका दुकानदारावर पोलिसांनी धाड टाकून प्रतिबंधित मांजा जप्त केला आहे. खारी बावडी परिसरातील जनरल स्टोअरमध्ये शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजा विकला जात असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. या छाप्यात पोलिसांनी स्टार पतंग, पांडा स्पेशल आणि मांजा मेकर यांसारख्या कंपन्यांचा सुमारे दोन हजार दोनशे दहा रुपयांचा मांजा जप्त केला आहे. आरोपी राजेश प्रभुदासजी पलन यांच्यावर पर्यावरण संरक्षण कायदा आणि भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, डीवायएसपी आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वात P S I Narayan Sarkate, P S I Nagesh खा Rajesh Khade, police head constable Sanjay Verulkar, Nilesh Punde, Sachin Rajput, Ayub Shaikh यांनी यशस्वी केली. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, जळगाव जामोद.
P S I Narayan Sarkate, police station Jalgaon Jamod तर्फे सर्व नागरिकांना आवाहन करतो की शासनाने नायलॉन मांजेच्या साठवणूक, खरेदी, विक्री तसेच वापरावर पूर्णपणे बंदी घातलेली आहे. त्यामुळे जो कोणी अ, नायलॉन मांजेची साठवणूक, खरेदी, विक्री करेल त्याला अडीच लाखापर्यंत दंड होऊ शकतो. तसेच जो कोणी नायलॉन मांजेचा वापर करेल त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. तसेच जो कोणी अल्पवयीन नायलॉन मांजेचा वापर करेल त्याच्या पालकास पन्नास हजार रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. तसेच त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणीही नायलॉन मांजेची खरेदी, विक्री, साठवणूक तसेच वापर करू नये. नायलॉन मांजेचा वापर टाळा आणि मानवाच्या आरोग्याचे, पशुपक्ष्याचे अ, संरक्षण करा, तसेच पर्यावरणाचे संरक्षण करा.